वसई विरार महानगरपालिका कार्यालयात आयुक्त तथा प्रशासक अनिल कुमार पवार यांच्या अध्यक्षतेखाली काल गणेशोत्सवासंदर्भात महानगरपालिका क्षेत्रातील मूर्तिकार व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यांच्यासोबत बैठक घेण्यात आली. बैठकीत गणेश विसर्जन विषयासंदर्भात चर्चा करण्यात आली होती. बैठकीच्या सुरुवातीस माननीय उपायुक्त श्रीमती अर्चना दिवे यांनी महानगरपालिकेने मागील वर्षी गणेशोत्सवासाठी गणेश मूर्ती विसर्जनासाठी केलेल्या नियोजनाची तसेच एकूण झालेल्या विसर्जनाबाबतची माहिती उपस्थितांना दिली. माननीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली मागील वर्षी गणेश मूर्ती विसर्जनासाठी महानगरपालिकेने एकूण एकशे पाच कृत्रिम तलावांची निर्मिती केली होती. मागील वर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीसमध्ये गणेशोत्सव काळात महानगरपालिका क्षेत्रात एकूण तेहतीस हजार सातशे एक मूर्तींचे विसर्जन झाले. यापैकी एकूण एकोणीस हजार आठशे त्रेपन्न मूर्तींचे विसर्जन हे महानगरपालिकेने निर्मिती केलेल्या कृत्रिम तलाव फिरते हौद यामध्ये झाल्याची माहिती यावेळी उपायुक्ता श्रीमती अर्चना दिवे यांनी दिली. यावेळी उपस्थितांना बोलताना अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे यांनी सांगितले की वसई विरार शहर महानगरपालिकेने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या अनुषंगाने गणेश मूर्ती कृत्रिम तलावात विसर्जन करण्याचा उपक्रम यशस्वीरित्या राबविला आहे. यावर्षी सर्व नागरिकांच्या सहकार्याने महानगरपालिका पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याकामी सर्वतोपरी प्रयत्न करेल. वसई विरार शहर हे तलावांचे शहर असून पीओपीच्या मूर्ती अशा नैसर्गिक तलावांमध्ये विसर्जन करून तलाव दूषित न करण्याचे आवाहन त्यांनी यावेळेस केले. नागरिकांनी शाडू मातेच्या गणेश मूर्ती जास्तीत जास्त प्रमाणात आणाव्यात, त्याचप्रमाणे मूर्तीची उंची मर्यादित ठेवावी, थर्माकॉलचा उत्सवात कमी वापर करण्याचे आवाहन माननीय अतिरिक्त आयुक्त यांनी केले. गणेशोत्सव मंडळांनी आवश्यक त्या सर्व परवानग्या घेऊनच सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करावा असे यावेळी माननीय अतिरिक्त आयुक्तांनी सांगितले. माननीय आयुक्त अनिल कुमार पवार यांनी मागील गणेशोत्सव काळात नागरिकांनी महानगरपालिका निर्मित कृत्रिम तलावात जास्तीत जास्त गणेश मूर्तींचे विसर्जन करून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या महानगरपालिकेच्या उपक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व नागरिकांचे, पदाधिकाऱ्यांचे, गणेशोत्सव मंडळांचे, संस्थांचे, पत्रकारांचे आभार मानले. या बैठकीस उपस्थित मूर्तिकार व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पदाधिकारी व महानगरपालिका अधिकारी यांच्यामध्ये गणेशोत्सवासंदर्भात विविध बाबींवर चर्चा करण्यात आल्या. उपस्थित मूर्तिकार व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पदाधिकारी यांनी विविध सूचना यावेळेस मांडल्या. या सूचनांवर विचार विनिमय करून आवश्यक तेथे लवकरच उपाययोजना करण्याचे निर्देश आयुक्त महोदयांनी दिले.
या बैठकीला माननीय आयुक्त अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे, महानगरपालिकेचे उपायुक्त, प्रभारी शहर अभियंता, प्रभाग सहाय्यक आयुक्त, महानगरपालिका क्षेत्रातील मूर्तिकार, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सदर बैठकीचे सूत्रसंचालन सहाय्यक आयुक्त विश्वनाथ तळेकर यांनी केले. योगेश साबळे, वसई विरार महानगरपालिका, माता हिंगलाज प्रतिनिधी, Dhule.